akole तालुक्यामध्ये एका लोकप्रतिनिधीने एका शेतकरी बांधवाला मारहाण केली, त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. पोलीस बांधवांना विनंती आहे, हे सगळे प्रेमाने आलेले, त्यांना थोडंसं सहकार्य करा, कारण तो बिबट्या जसा लोकांवर हल्ले करतो, त्याचा जिथं दौरा असेल तिथं पिंजरा लावा, त्याला पिंजऱ्यात उभा करा, म्हणजे हा रस्ता रोको होणार नाही. याची दखल सर्वांनी घेतली पाहिजे. बांधवांना, एखाद्याला आमदार केलं म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांना मारहाण करायचे नसते. ते आमच्या बापाच्या वयाचे आहात, त्यांचा आदर राखला पाहिजे, त्यांचा सन्मान राखला पाहिजे. परंतु हा बाबा उठतो, कोणाच्या कानफडीत मारतो, कोणाला लाच मारतो आणि सांगतो मी मारलंच नाही. माझं त्या आमदार महोदयांना समाजाच्या वतीनं आव्हान आहे, जर बाबा तू चूक केली नसेल तर भगवान लिंगेश्वराच्या चरणी जाऊन संध्याकाळी शपथ घे की मी त्या बांधवाला मारहाण केली नाही, आणि नसाल जमत तर नाक घासून समाजाची माफी माग. आता हे फार झालं. आज आपण एका गोष्टीसाठी एकत्र आलो आहोत, आपल्याला वारंवार एकत्र यावं लागेल. कारण का सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या नगरीत राहतो, सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या नगरीत मी खोटा बोलत नाही, आव आणतो आणि त्या सत्वशील राजा हरिश्चंद्राला बदनाम करण्याचं काम हा माणूस करतोय, याला कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्वांना एकजुटीने एक दिलानं लढा उभारावा लागेल. आणि पुन्हा एकदा पोलीस बांधवांना विनंती करतो, उद्या याच्यापेक्षा जर मोठा अनुचित प्रकार जर घडला, त्याच्यावर जर बंदोबस्त करायचा असेल तर आमदारांचा दौरा जिथं असेल तिथं जसा बिबट्यासाठी पिंजरा लावतो तशी एक पिंजऱ्याची व्यवस्था करा. त्याचा खर्च आम्ही समाज म्हणून सर्वजण करू आणि त्याचा कुठेतरी बंदोबस्त करा, ही समाजातून कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.